आपलं घरातलं मूल जणू काही गेलं आहे, अशाच भावना शेजारच्यांच्या सुद्धा आहेत. प्रिया चव्हाण यांना आता दहा दिवस सोडून आता अकरावा दिवस सुरू झालेला आहे आत्महत्या करून. त्यांच्या घराशेजारी ज्या काकी राहतात, ज्यांच्या अंगाखांद्यावर प्रिया ह्या खेळल्या होत्या, त्यांच्या मुलीप्रमाणेच, अर्थात त्या त्यांच्या मुलीच्या बेस्ट फ्रेंड आणि त्यांच्या मुलीप्रमाणे त्यांच्याशी त्या वागायच्या, अशा अ, जंगम काकी आपल्यासोबत आहे. काकी, कशी होती प्रिया?
प्रिया एकदम मनमिळाऊ, अशी चांगल्या स्वभावाची होती आणि ती आत्महत्या करेल असं आम्हाला कधीही वाटत नाही. आणि समजा तिने आत्महत्या केलीच असेल किंवा तिला कसं टॉर्चर केलं असेल केली असेल तर तिने नक्कीच काहीतरी लिहून ठेवलं असणार. आणि हे प्रकरण कुठंपर्यंत दाबतायत, पोलीस प्रशासन मागे आहे की राजकारण करतायत हे माहीत नाही, पण ह्याच्यात नक्कीच पोलिसांना असू दे, कुणी असू दे, तिचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्हाला एवढंच वाटतं, एक शेजारी म्हणून, माझ्या मुलीची मैत्रीण किंवा माझी घरातली मुलगी म्हणून एवढंच मला वाटतं की तिला तिचं प्रकरण दाबू नये, मीडियासमोर यावं किंवा तिचं जे काही तिने केलं असेल ते खरं रूप बाहेर यावं, एवढीच आमची विनंती आहे प्रशासनालाही आणि सर्वांनाच.